25 वर्ष सत्ता भोगणाऱ्यांना खंडाळा तालुक्याचा पाणी प्रश्न का सोडवता आला नाही? पुरुषोत्तम जाधव यांचा सत्ताधाऱ्यांना सवाल. खंडाळा तालुक्यात पुरुषोत्तम जाधव यांना प्रचंड प्रतिसाद. खंडाळा तालुक्याच्या पाणी प्रश्नाचा पुळका आलेल्या विद्यमान आमदारांना गेल्या 25 वर्षात पाणी प्रश्न का सोडवता आला नाही? खंडाळा तालुक्याचा फक्त मतापुरता वापर करणाऱ्या मूकनायक आमदारांना त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. वडील 10 वर्ष खासदार, हे 15 वर्ष आमदार, अशी 25 वर्ष सत्ता घरात असूनही यांना वाई तालुक्यातील कवटे केंजळ योजना देखील पूर्ण करता आली नाही. वाई शहराला भेडसावणारा पार्किंगचा प्रश्न सोडवता आला नाही. ज्या किसनवीर आबांच्या नावानं राजकारण करतायत त्यांचं स्मारक अद्याप धुळखात पडलंय, ते सुशोभित करता आलं नाही. आणि आता विधानसभा निवडणुकीत यांना खंडाळ्यात ट्रॉमा सेंटर उभे करण्याची आठवण झाली आहे. पाण्याचा एक थेंबही तालुक्याबाहेर जाऊ देणार नाही याची आठवण झाली, मग 15 वर्ष काय केलं, असा थेट सवाल वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी विद्यमान आमदारांना केलाय. पुरुषोत्तम जाधव यांच्या खंडाळा तालुक्यातील संपर्क दौऱ्याला मोठा प्रतिसाद मिळालाय. त्यांनी पारगाव, खंडाळा, बावडा, भादवडे, शिवाजीनगर, मोरवे, आहिरे, सुखेड, बोरी, खेड, लोणंद, कोपर्डे, निपोडी, पाडळी, धावडवाडी, घाटदरे, हरडी या गावात जाऊन प्रत्यक्ष मतदारांच्या गाठीभेटी घेतल्यात व परिवर्तनात सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
मी आता महाबळेश्वर आणि वाईमधून प्रचार करून आज खंडाळा तालुक्यामध्ये आलो आहे. खंडाळा तालुका हा या विधानसभेचा जो आमदार तो ठरवणार आहे. त्यामुळं एक भूमिपुत्र म्हणून या तालुक्यामधून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उठाव होणार आहे. या या तालुक्यामधून जवळपास 1,20,000 मतदान आहे आणि आत्तापर्यंत फक्त मतदानासाठी या तालुक्याचा वापर करण्यात आला. आज या ठिकाणी जे उमेदवार समोर दिलेले आहेत, महाआघाडी असेल किंवा महायुती असेल, या दोन्ही दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी फक्त घराणेशाहीला चालना दिलेली आहे. आणि मला वारसा नाही आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा, त्यामुळं मला डावलण्यात आलं आहे आणि त्यामुळं मला आज अपक्ष लढावं लागते. परंतु मी अपक्ष लढतोय तो म्हणजे एक सक्षम पर्याय या विधानसभा मतदारसंघाला देण्यासाठी मी अपक्ष लढतोय आणि मला खात्री आहे सर्वसामान्यांनी माझी लढाई ताब्यामध्ये घेतलेली आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनता जे करू शकेल ते कुणी करू शकत नाही. भल्या भल्यांना पाणी पाजलेलं हे सर्वसामान्य जनतेने पाजलेलं आहे. इंदिरा गांधीसारखीला देखील पराभूत व्हावं लागलं होतं आणि त्यामुळं या वाई विधानसभेमध्ये हे जे घराणेशाहीवरती जे समोर आलेले जे आमचे आमदार आहेत विद्यमान, त्यांना यावेळी 100% ही जनता घरी बसवणार आहे. तुम्हाला सांगायचं तर 15 वर्ष झालं हे आमदार आहेत, परंतु यांनी मूलभूत सुविधा देखील आमच्या मतदारसंघाच्या ते सोडवू शकलेले नाही आहेत. आज या ठिकाणी औद्योगिक मोठी क्रांती झाली आहे, परंतु त्या औद्योगिकरणामध्ये आमच्या भूमिपुत्रांना कुठेही समाविष्ट केलं जात नाही आहे. बाहेरची लोकं या ठिकाणी येऊन पोट भरतायत आणि आमचा भूमिपुत्र फक्त इथं रोजंदारीवरती काम करतोय. त्याचप्रमाणे आमचे जे पाण्याचे प्रश्न आहेत ते दुर्लक्षित आहेत. कुठल्याच विषयामध्ये आमदार सक्षम ठरलेले नाही आहेत आणि आता ते भाषणं घेऊन सांगतायत की मी तुमच्या उपसा सिंचन योजनातून एक थेंब पाणी जाऊन देणार नाही. अहो, वर्षानुवर्ष आमचं पाणी दुसऱ्यांनी पळवून नेलं, तेव्हा तुम्ही काय करत होता? आणि म्हणून तुम्हाला तुमची जागा दाखवायची वेळ यावेळी आता आमची या जनतेने ताब्यात लढा घेतलाय, ते दाखवतील तुम्हाला.